हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, कपिवर्य महारुद्र हनुमान की जय, श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री पांडुरंगाय नमः. योगी लावताच मिन मिन
हो.
निघाला दुसऱ्या वाटेन, विचार सीताकडे जाऊन राहावे बसोन दिवसभर.
दिवसभर. आता योगीराज निघाले ती वाटानं, तेवढ्यात त्याचाच भक्त भेटलाय. त्याला वाटलं बाबा जर आपण जर योग्याच्या समोर गेलं तर योगीराज काहीतरी मिनमिन लावतात, काहीतरी मिनमिन लावतात. म्हणून त्याने काय केलं, वाट वाकडी केली. वाट वाकडी करून एका वाटाने निघून चालेल. पण ते योगीराज आहेत महाराज, कसं सोडतीला कुठे गेलं तरी, कारण त्याच्या काय झालं पुढं?
तसा तो गेला गावा बाहेर, दत्त म्हणून उभे योगी समोर.
हो.
म्हणाले तू इकडे ये बरं, मागते खापर कुठे एका.
आहा. एका. त्याने किती जरी वाट वाकडी केली, काही जरी केलं तरी त्याने गावातून जरी गेलं ना, कुठून जरी गेलं तर योगीराज दत्त म्हणून पुढे उभा राहिले. आणि योगीराजाने सांगितलं देवर खापरकुटी. खापरकुटी कशाला मागितली असेल, त्याच्यावर काही सनी जाणार असेल म्हणून त्याला खापरकुटी मागितली आहे.
पांडुरंग कावरा बावरा
वारे वाचक.
मागली उडवा उडवे करोने नाही गड्या महाराज
म्हणून
कायला पाहतसे.
ज्या वेळात पांडुरंग मुसळेला महाराजांना दक्षिणा मागितली, त्याचं काहीतरी कल्याण व्हायला होणार असेल म्हणून मागितली. पण महाराज किती जरी पुढे नाही नाही म्हणले तरी महाराज पुढे जाऊ लागले आणि महाराज मागू लागले आणि ते नाही म्हणू लागलं. काय म्हणतात कारण करते
अंतरी भविष्य जाणो
हो ना.
मुदाम करीती तया
गणा.
मानवा ज्ञानी हाव पैशाचे.
अंतर्ज्ञानी महाराज होते. महाराजाला सगळं कळत होते, जर पैसे आहेत की नाही आहेत ते. या मुसळ्याने किती जरी नाही म्हणलं, किती जरी काय म्हणलं तर महाराज पुढे उभं लागले आणि पैसे खापर कुठे दे म्हणू लागले. काय म्हणतात करण करते?
बोलत करे चाल योगीवर गोसाव्याच्या ओठ्यावर
वर
तिथे बरीच होई तक्रार एका खापर कुटीची.
हो बोलत बोलत करत करत काय झालं, गोसाईच्या वाट्याकडे गेले. गोसाईच्या वाट्यावर तिथं बसला, तिथं मंडळी काहीतरी बसली होती, तरी तिथं महाराजाचं मागणं सुरू आहे. ती एक कापर गुट्टी काय म्हणतात करण करते?
पांडुरंग करीत सेविनकार योगी हट करे अपार सांगती हळूच विचार कोण पैशाची उतरणे.
कार पार नार एवढा नाही म्हणून, एवढा नाही म्हणून एखादा देव कोणता असला, एखादा संत असला तर निघून जात होता. पण त्याच्यावर एखादे सन्निधान आलं असेल, त्याचा स्वभाव चांगला असेल म्हणून त्याचं कल्याण करायचं असेल. एवढंच नाही, खून सांगून टाकली खून. कोण्या कोण्या उतरणीत कुठं पैसे आहेत, कोणाच्या किती पैसे आहेत ते. योगीराज म्हणजे अंतर्ज्ञानी होते. चला पुढं.
तुझ्या पत्नी मुक्ताबाईला विचार बर जाऊनी घराला लगे ऐकताची शब्द गेला
वारे वाचक.
पत्नीशी विचारिले.
एवढा सांगितल्यावर, एवढा बोलल्यावर त्याला सरळ सांगितलं योगीराजानं, एवढंच नाही म्हणजे तुझ्या पत्नीला जाऊन विचार म्हणजे कोण्या उतरणीला किती आले काय नाही ते. 1.25 लाख भक्त निघाले पांडुरंग पुस्तकांनी. काय म्हणतात पुढं?
सांग मुक्ताबाई पती लागोनी आदल्या दिवशी बकर विकोनी 15 रुपये खाट कापासोनी ठेविले म्या घेऊनी डब्यात.
काय कोणी ओ त्यानं विचारलं जाऊन मालकांना मुसळाने विचारल्यावर त्या बाईने सांगितलं, मुक्ताबाईनं, खरं आहे म्हणली, मी बकऱ्या ऐकलं होतं, त्या बकऱ्याचे पैसे असे असे एवढे एवढे आहेत. कसं कळालंच नाही योगी राजाला. अंतर्ज्ञानी ब्रह्मांडाचा नायक म्हणाय घोरणे महाराज. चला पुढं.
थोरे तिने थोरे मडक्यातून एक डबा दिला काढून
हो दोन्ही
उघडून पाहता क्षणी मध्ये रुपये दिसले बंदे.
एकमकाने बोला बोला जय जय हनुमान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमकाने बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
काय वाचक असेल, काय देवाने पूजा विद्या दिली असेल. आता असं आहे तर पहिले जवानपणी कसा असेल माणूस सांगाय वाचक की पोथीकडे सुद्धा बघणार नाही, एवढा बुद्धिमान प्राणी माणूस आहे महाराज. महाराज सांगितलं जेवढे म्हणतात तेवढेच पैसे महाराजांना सांगितले, तेवढेच निघाले उतरणीमध्ये. काय म्हणतात घर करते?
एक रुपया घेतला काढून
ए
पांडुरंग लगबग येऊन महाराजाशी देता क्षणे केले मागणे बेकेचे.
तेवढं बघितल्यावर उतरणीमध्ये जेवढे म्हणले महाराजांनी सांगितले तेवढेच मुक्ताबाईंना पैसे सांगितले आणि तेवढेच निघाले. जसं महाराजांनी सांगितलं तेवढे मुक्ताबाई ठेवले होते. मग तेवढं म्हणल्यावर 1 रुपया घेतले महाराज. लगभग महाराजांचं दर्शन घ्यायला गेले तर
पांडुरंग करीतसे काढाकाढे, योगी एक मोठे लागे ना काही झाडा जोडी, वाद होतसे अफार.
एवढे तर योगी योगी राज तर पहिलेच हाटी होते, पहिलेच एक मोडी होते. जे म्हणलं ते करावंच लागेल भक्तांना, नाही तर जमणार नाही. मग बक्कळ मुसळे मागे लागले, महाराज तुम्ही म्हणलं होते खरं आहे, 1 रुपया घ्या की. महाराजांनी सांगितलं जमणार नाही, जेव्हा म्हणलं तेव्हा त्याला आता कसं जमल, त्याला काही जोडी लागेल काय? काय आलं?
एवढ्याचा नीचाची आई
काय नाव?
नामाप्रमाण शाहूबाई मुलाशी म्हणे घाई घाई आपण भांडू नाही योग्यासे.